मित्रांनो, हा एक मुलगा आहे, भंडारी समाजाचा आहे. आणि हे बघा, हा दोडामार्गचा आहे. दोडामार्ग म्हणजे सिंधुदुर्गामध्ये दोडामार्ग आलं, दोडामार्गमधला हा मुलगा आहे. आणि 1987 म्हणजे त्याची जन्मतारीख जी आहे ती 28 नोव्हेंबर 1987, सकाळी 9 वाजून 15 मिनटं शनिवारी जन्म झाला आहे. जन्मस्थळ आहे बांदा. बांदा म्हणजे सावंतवाडी बांदामधलं. तर त्याची जात भंडारी दिलेली आहे. शिक्षण 12वी आहे. उंची 5 फूट 6 इंच, मध्यम गोरा म्हणजे नेम गोरा रंग आहे त्याचा. आणि हा नोकरी करतो आहे गोव्यामध्ये, सुपरवायझर आहे. आणि 30,000 त्याला पगार आहे आता. आणि वडिलोपार्जित 15 एकर जमीन आहे त्याची. आणि 5 एकर काजू कलमं पण आहेत, नारळ आहेत, म्हणजे बागायत पण आहे त्याची असं. आणि मित्रांनो, याचं घर वगैरे पण छान आहे. छोटंसं घर आहे, छान आहे. पण अजून मोठं आता बंगला टाईप घर त्याचं बांधायचं आहे. आणि त्याचे 2 भाऊ आहेत, ते लग्नाचे आहेत. त्यामुळे कसं आता तो घाई मारतो आहे आता, कारण कसं त्या भाऊचं पण लग्न पाठोपाठ करायचं आहे त्याला. तर वेलसेटल पार्टी, एकदम वेलसेटल आहेत. आणि त्याचं जे घर आहे म्हणजे ती जागा आहे ना, ती रोडला टच आहे. गोवा जो मार्ग आहे ना, त्या रोडला एकदम टचमध्ये जागा आहे. त्याच्यामुळे जे घर बांधणार तो आकर्षक बांधायचा आहे त्याला. त्याची अजून पण जागा आहे, पण ती थोडीशी आतमध्ये होणार आणि म्हणून त्याला त्या मेन रस्त्याच्या कडेलाच त्याला घर बांधायचं आहे, जेणेकरून ते म्हणजे स्पॉटवर येईल ते घर, बंगला तो असं. तर ते आहे. आणि या मुलाची अपेक्षा काही नाही आहेत. या मुलाला कसं आहे, नॉर्मल मुलगी पण चालते, म्हणजे काय म्हणतात त्याला, गरीब वगैरे असेल तरीसुद्धा चालू शकते या मुलाला, असं काही नाही. त्याला म्हणजे आर्थिक काय अपेक्षा वगैरे नाही आहेत. वेल सेटल आहे, दिसायला सुंदर मुलगा आहे. आणि त्याच्या हे काय म्हणतात त्याला, 2 भाऊ सांगितले आहेत तिथे. आणि सुसंस्कृत अशी मुलगी त्याला पाहिजे असं त्याने सांगितलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला मुलाचा मोबाईल नंबर सांगितलेला आहे तिथे, मुलाचा संपर्क रेड कलरमध्ये सांगितलेला आहे ना खालती, तो मुलाचा संपर्क आहे डायरेक्ट. म्हणजे जर कोण मुलगी असेल तर तिथे त्यांना सुचवायची आहे, किंवा कुठली मुलगी असेल तर ती डायरेक्ट त्याला कॉल करू शकते. मुलाचा डायरेक्ट नंबर आहे. त्यामुळे कसं इथे वेळ न दडवता अशी चांगले चांगले स्थळं येतात, मग त्यांना तुम्ही कॉल केलं पाहिजे. तुम्ही त्यांच्या संपर्कात राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि हा मुलाचा जो बायोडाटा आहे, हा मुलगा स्वतः मी प्रत्यक्षात बघितलेला आहे. हा प्रत्यक्षात मुलगा आलेला आहे, मी स्वतः प्रत्यक्षात बघितलं त्याला 2 वेळा. तर मी गोव्यामध्ये पण बघितलं आहे त्याला, आणि तो माझ्या तिकडे मालवणच्या घरी तिकडे पण आला होता. तर त्या मुलगा चांगला आहे, म्हणजे मी सांगू शकतो चांगला आहे व्यवस्थित. तर तुम्ही त्याला शेअर करायला हरकत नाही आहे. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. गोव्यामध्ये शेअर करा किंवा दोडामार्ग तालुक्यात शेअर करा किंवा सिंधुदुर्गात शेअर करण्याचा प्रयत्न करा. जर एखादी गरीब मुलगी असेल तर ती चांगल्या सुखात चांगल्या घरात जाईल. तर मित्रांनो शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. आणि जाहिरात जर करायची असेल तर जाहिरातीसाठी नंबर पण मी दिला आहे माझा, तिथे तुम्ही जाहिरातीसाठी फोन करू शकता. जाहिरातीसाठी मित्रांनो त्याला फोन करू नका, त्याला डिस्टर्ब करू नका. तो गाडीवर असतो किंवा कामामध्ये असतो आपल्या, त्याच्यामुळे त्याला वेळ नसतो तितका. तर त्यासाठी त्याला तुम्ही सपोर्ट करण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर जाहिरात द्यायची असेल तर ब्ल्यू कलरचा आहे चौकोन, त्याच्यामध्ये जो नंबर दिला आहे तो आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही जाहिरात देऊ शकता. धन्यवाद.